एकजुटीन पेटल रान, तुफान आलं. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
शांताबाई काय म्हणती? झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात
झाडे वाचवा, झाडे वाचवा.
हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी पालखी विसावा स्थळ ठिकाणी रयत शिक्षण संस्थेला वृक्षप्रेमी सामाजिक संस्थेच्या वतीने एक शब्द देईपर्यंत आज संस्थेच्या वतीने जवळजवळ 20 ते 25 विद्यार्थी घेऊन मोहिते सर यांनी अतिशय छान पद्धतीने वृक्ष संगोपन सेवेसाठी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल आज सर्वप्रथम वृक्षप्रेमी सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. संस्थेच्या वतीने त्यांचा योग्य पद्धतीने जरी सन्मान नाही झाला तर एक छोट्या स्वरूपामध्ये आमचे ज्येष्ठ वृक्षप्रेमी पप्पाजी लोढा यांनी मोहिते सरांचा सन्मान करावा ही त्यांना विनंती. झाडे लावा, झाडे लावा, झाडे वाचवा, झाडे वाचवा. रयत शिक्षण संस्थेचा, रयत शिक्षण संस्थेचा.
परिसरात नवीन लावलेल्या झाडांना आळी करणे आणि स्वच्छता करण्याचं काम केलं. ही संधी वृक्षप्रेमी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आमच्या विद्यालयाला उपलब्ध करून दिली आणि या विद्यार्थ्यांना एक पर्यावरणाचे धडे प्रत्यक्ष कृतीतून देण्याचा अनुभव आज मिळाला. त्याबद्दल वृक्षप्रेमी सामाजिक संस्थेचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. यापुढेही आपल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आम्ही नक्कीच तुमच्या चांगल्या विधायक कार्यात सहभागी होऊ. धन्यवाद.